येणाऱ्या वीस जानेवारीला मात्र अंतरवाली सराटी येथून मराठा समाज विराट संख्येनं मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. मात्र आता अजितदादा पवारांनी याबाबत इशारा देखील दिला आहे. ते म्हणाले की कायदा हातात घेतला तर कारवाई करू असं अजित पवार यावेळी आता म्हणाले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज काय निर्णय घेणार तसंच मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र मनोज जरांगे यांनी त्यांना प्रत्युत्तर देखील दिलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, मात्र काही जण टोकाचं बोलत आहेत, मुंबईत येण्याची भाषा करत आहेत. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा अजित पवारांनी जरांगेचं नाव घेता दिला आहे. त्यावर जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं असून शेवटी अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलंच असं म्हणत आम्ही मुंबईला जाणारच ठाम असल्याचं मात्र जरांगे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता संपूर्ण मराठा समाज वीस जानेवारी रोजी मुंबईच्या दिशेने मात्र नक्कीच जाणार आहे.